लातूर शहरामध्ये सिंगल यूज प्लास्टिकची प्रभावी अंमलबजावणी लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. या अनुषंगाने आयुक्त तथा प्रशासक मानसी मॅडम यांनी स्वच्छता विभागाला ज्या काही डायरेक्शन्स दिलेल्या होत्या, निर्देश दिले होते, त्या अनुषंगाने आम्ही शहराच्या विविध भागामध्ये आस्थापनांवर, गोडाऊन गोडाऊन याच्यावर धडक कारवाई राबवत आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आज जवळपास पाचशे किलो प्लास्टिक जे आहे ते शहराच्या विविध आस्थापनामधनं, गोडाऊनमधनं आम्ही जप्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आस्थापनाधारकांना आम्ही सत्तर हजारांचा जवळपास दंड ठोठावलेला आहे. येत्या काळामध्ये सणा सणांचे दिवस असून प्लास्टिकचा वापर मार्केटमध्ये बऱ्यापैकी होण्याची शक्यता आहे आणि पर्यावरणावर त्याचे होणारे दूषित परिणाम लक्षात घेता आम्ही प्लास्टिकची मोहीम ही येत्या आठवडाभरात सुद्धा अधिक तीव्र गतीने आम्ही राबविणार आहोत. याद्वारे माझी सर्व शहरातील आस्थापनाधारकांना आवाहन आहे की आपण ज्या प्लास्टिक बॅन आहेत ते आपण वापरू नयेत व पर्यावरणासाठी महापालिकेत सहकार्य करावे. आजची ही जी मोठी धडक कारवाई झालेली आहे यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभाग, आमचे अधिकारी कर्मचारी रवी कांबळे, सोनवणीजी, अक्रम शेख, शिंदेजी व त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होते आणि येत्या काळामध्येही याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाणार आहे.